ह्या दोन योजना महिलांसाठी लवकरच सुरू होणार. कोणत्या दोन योजना आहेत आणि त्या कोणत्यासाठी कोणत्या महिलांना येणार आहे, संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर. एल पी जी गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य. प्रत्येक पात्र कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत. या योजनेचा लाभ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणार. पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत. महिलांसाठी विविध योजना. मित्रांनो, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. त्यानंतर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीचे नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव या क्रमाने होणार. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये केले आहे. तसंच सर्व आरोग्य के उपकेंद्रात स्तन, गर्भाशयमुखाचा कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्य उपलब्ध करून देण्यात येणार. तसेच रुग्णांची, विशेष गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका कार्यरत जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी नव्या रुग्णवाहिकाचा उपलब्ध करून देण्यात येणार.